भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका आयोजित प्रवचन मालिका 2025 अंतर्गत पंचशील उत्कर्ष मंडळाच्या वतीने काल कथित कलाबाई मोहन वाघमारे यांच्या पुण्यानुमोदन निमित्त पंचशील बुद्ध विहार घोडेगाव या ठिकाणी रविवार दिनांक 21/9/2025 रोजी धम्म प्रवचन मालिकेचे 29वे पुष्प आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका अध्यक्ष आयु महेश वाघमारे, हिशोब तपासनीस आयु संजय अंकुश हे उपस्थित होते. तसेच घोडेगावमधील उपासक आणि उपासिका बहुसंख्येने उपस्थित होते. त्रिसरण पंचशील घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. बौद्धाचार्य भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुक्याचे हिशोब तपासणीत आयु संजय अंकुश यांनी कलामसूत या विषयावर सर्वांना प्रवचन दिले. तसेच आयु महेश वाघमारे यांनी कसबे बंधू विकास मंडळ गोहे येथे कलामसूत मानवमुक्तीचा जाहीरनामा ह्याविषयी प्रवचन केले आणि वर्षावासाच्या काळामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन सर्व उपासकांनी चालू करावे असे आंबेगाव तालुका अध्यक्ष महेश वाघमारे यांनी सर्वांना आवाहन केले आहे. यावेळी कोषाध्यक्ष नरेश कसबे, संघटक सागर गायकवाड, सुरेश शिंदे उपस्थित होते. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय संविधान.